15 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर आपण ही कशा प्रकारे सोडवायचं? तर 15 गुणिले 16 भागिले 2, बे एक बे, बे आठी 16, 15 गुणिले 8 बरोबर 15 8 120. म्हणजे आपला किती आलेला आहे? 15 पाया असलेल्या त्रिकोणांची संख्यांची बेरीज 120 येत आहे. म्हणून 15चा पाया असलेली संख्या 120 आहे.